मेरा अब्दुल ऐसा नहीं म्हणणाऱ्या तरुणींनो सावधान, अशा आशयाची एक न्यूज स्टोरी आपण नुकत्याच झालेल्या व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने केली होती. हे त्या एका दिवसापुरतं सीमित नव्हतं, तर आजही काही ठिकाणी Hindu तरुणींना आपल्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न जिहादी मानसिकतेच्या सोकॉल्ड रोमियोंकडून होताना दिसतोय. व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने त्यांना पुन्हा एकदा सावधानतेचं ते एक आवाहन होतं. मात्र ज्याची भीती होती तेच घडलं. एका माथेफिरू प्रियकराने आपल्या प्रेयसीची हत्या करून तिचा मृतदेह घरात पुरल्याचं प्रकरण व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी समोर आलं. छत्रपती संभाजीनगरमधील या लव्ह जिहादच्या केसमधील आरोपी इरफान शेख पाशा यास पोलिसांनी ताब्यात घेतलं खरं, मात्र हा त्या Hindu तरुणींसाठी आणखी एक धडा आहे ज्या मेरा अब्दुल ऐसा नहीं म्हणून आजही मिरवत आहेत. नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी ओमकार मुळे, कॅमेरा आहेत साक्षात सावंत. छत्रपती संभाजीनगरच्या गंगापूर तालुक्यातील लासूर येथील ही घटना आहे. मोनिका सुमित निर्मल असे लव्ह जिहादला बळी पडलेल्या Hindu तरुणीचे नाव, तर शेख इरफान शेख पाशा असं त्या जिहादी आरोपीचं नाव. मोनिका आपल्या पतीपासून विभक्त राहत होती, त्यामुळे आपल्या वैवाहिक जीवनाला कंटाळून तिने गळफास घेत आत्महत्या केल्याचा दावा इरफानने केला होता. मात्र वास्तविक अशी माहिती आहे की इरफाननेच तिचा गळा आवळून खून केल्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह जमिनीत पुरल्याची शक्यता प्राथमिक चौकशीनंतर पोलिसांनी व्यक्त केली. मोनिका ही छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या सादात नगरातील आयुष्मान रुग्णालयात आरोग्य सेविका म्हणून होती. पतीपासून विभक्त झाल्यानंतर जालन्यात ती आपल्या आईसोबत राहायची आणि रेल्वेने जालना ते छत्रपती संभाजीनगर असा प्रवास करायची. दिनांक सहा फेब्रुवारीला ड्युटीसाठी घरातून निघाल्यानंतर मोनिकाशी संपर्क तुटला होता. तिचा फोनही त्यावेळी लागत नव्हता. त्यामुळे मग मोनिकाच्या आईने मुलगी हरवल्याची तक्रार नोंदवली आणि त्यानंतर पुढे पोलीस तपास सुरू झाला. तत्पूर्वी आपण पाहूया की मोनिका आणि या इरफानचा प्रेमसंबंध कसे जुळले. जालना ते छत्रपती संभाजीनगर मोनिका रेल्वेने प्रवास करायची याचा उल्लेख आपण मगाशीच केला. त्यानंतर पुढे ती रेल्वे स्थानकापासून सादात नगरातील आयुष्मान रुग्णालयात येण्या जाण्यासाठी दुचाकी वापरायची. रेल्वे स्थानकावरील वाहनतळावर ती ही दुचाकी उभी करायची. शेख इरफान हा त्याच वाहनतळावर काम करत होता. रोजच्या भेटीमुळे दोघांमध्ये मैत्रीचे आणि नंतर पुढे प्रेम संबंध निर्माण झाले. मोनिकाच्या आईने दाखल केलेल्या तक्रारीनंतर तिचे कॉल रेकॉर्ड्स तपासले असता इरफान शेख सोबत कॉलवर तिचं तासनतास झालेले संभाषण आणि सहा फेब्रुवारीला लासूर स्टेशन येथील सीसीटीव्ही फुटेजमध्ये मोनिका व इरफान हे एकत्र दिसल्याचे समोर आलं होतं. सुरुवातीला काही दिवसांपूर्वी जालना पोलिसांनी इरफान शेखला ताब्यात घेऊन चौकशी केली होती. मात्र पोलिसांना तो टोलवाटोलवीची उत्तरं देत असल्याचा संशय आला आणि त्यामुळे पोलिसांनी त्याला सोडून दिलं आणि त्याच्या हालचालींवर बारीक नजर ठेवण्यास सुरुवात केली. सहा फेब्रुवारीचे जे पुरावे पोलिसांच्या हाती लागले त्या संदर्भात तेरा फेब्रुवारी रोजी इरफानची पुन्हा चौकशी झाली, तेव्हा मात्र तो पोपटासारखा बडबडू लागला.
त्याच्या जबाबानुसार मोनिका ही सहा फेब्रुवारीला रेल्वेने लासूर स्टेशनला आली. मात्र दोघे लासूर स्टेशनजवळील रस्त्याच्या कडेला असलेल्या त्याच्या शेतातील पडीक घरात गेले आणि तिथे मोनिकाने लोखंडी अँगलला गळफास घेऊन आत्महत्या केली असं इरफान शेखचा प्राथमिक दावा होता. त्यानंतर त्याने तिचा मृतदेह त्याच ठिकाणी पुरला असं तोही म्हणाला. मात्र पोलिसांनी जेव्हा मोनिकाचा मृतदेह बाहेर काढला तेव्हा तो नग्न अवस्थेत होता आणि तिचे कपडे जळाल्याचं त्या ठिकाणी दिसून आलं. त्यामुळे प्रत्यक्ष पाहणीतून हे स्पष्ट झालं की इरफानचा दावा हा साफ खोटा होता. त्यानेच तिची हत्या करून तिचा मृतदेह जमिनीत पुरल्याचं स्पष्ट झालं. ही हत्या नेमकी कोणत्या कारणामुळे झाली याबाबत माहिती अद्याप समोर आली नसून या प्रकरणी पोलीस तपास सध्या सुरू आहे. ही घटना लव्ह जिहादचं एक उदाहरण म्हणून जरी आज सांगितली असली तरी लव्ह जिहादला बळी न पडणे हे आता आपल्याच हातात आहे. त्यामुळे पुन्हा एकदा हा सावधानतेचे आवाहन. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.